साईमय सकाळ मंडळी, आजचा आपला पाचवा दिवस स्वर्ग सुखाच्या वारीचा आणि पालखी सुद्धा निघालय. मानाचा पहिला झेंडा सुद्धा चाललाय.
आणि हायवेला गेला दोघं दोघं चला, दोन दोनची लाईनी जायचं.
ओम साईराम साईराम ओम साईराम
ओम साईराम. साईराम.
साईराम. ते हातावर पण घेतलं वरती.
ओम साईराम ओम साईराम. तर आता आपण चालतोय. आपण सहाला निघलेलो, आता पावणे सात वाजत आलेत आणि चौदा सेल्सिअस डिग्री होती आणि काय बसू एवढी थंडी होती.
खूप थंडी आहे. रात्र पण पोरांना जास्त गार थंडीमुळे झोपा नाही मिळाल्या, त्यामुळे थोडा उठायला पण उशीर झाला. आणि आजचं अंतर पण खूप आहे, काही भक्तांना चालायचं आज. त्या थंडीत पण आता चालतोय साईराम.
आणि आम्ही तेवढं अंतर कापू, आम्हाला पण माहित आहे. काही पोरं सकाळ सकाळ खूप चालतात, कारण की जेव्हा ऊन पडतो तेव्हा सगळ्यांची स्पीड खूप कमी होते.
हा हो बरोबर.
त्या त्यामुळे जेवढा सकाळी आम्हाला अंतर कापता येतो ना तेव्हा तेवढा आम्ही अंतर कापायचा प्रयत्न करतो. आणि नंतर दुपारी जेवढा म्हणजे ऊन पडला तर सगळी स्लो स्लो चालतंय. परत जसं संध्याकाळ होतं परत आमची स्पीड तेवढीच होते, वाढतो, कारण की ऊन नसतं त्यामुळे त्यामुळे मुलांना चालायला बरा पडतं.
आणि थंडीबद्दल काय सांगशील तू?
यावेळी थंडी खूपच होती. काय जसं संध्याकाळी सहा वाजता साडेसहा वाजले का थंडी चालू होते. परत हवेला आम्ही चालताना गाड्या चालतात, खूप गाड्या चालतात, त्यामुळे अजून थंडी लागते आम्हाला. यावेळी वस्तीवर पोहोचल्या पोहोचल्या खूप थंडी होती, एवढी थंडी होती ना, खूप म्हणजे खूपच थंडी होती. मुलांनी डबल डबल टिबल टिबल चादरी घेऊन झोपलेले आज. त्यामुळे सकाळी सगळ्यांना उठायला खूप लेट झाला. आणि सकाळी उठल्यानंतर सगळे फ्रेश वगैरे होऊन आरती करून सगळे आता सहा वाजता पालखी घेऊन निघाले.
चारला उठून सुद्धा आम्हाला उशीर झाला निघायला.
काय
सकाळी चार वाजता उठलो आम्ही, तरी सुद्धा आम्हाला निघायला उशीर झाला, एवढी थंडी आहे आज. हात पूर्ण असे गार पडलेले आहेत.
सर्वजण चालतात. हो ओम साईराम. चला खूप थोडा वेळ आपण विश्रांतीसाठी थांबलोय.
ओम साईराम.
आनंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. समोरचा व्ह्यू पण बघू शकता तुम्ही. आनंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. चला चहा वगैरे पिला, आता आपण चाललोय. पुढे नाश्ता आहे स्पेशल भेलवाला.
मावा कुल्फी काय?
स्पेशल भेलवाला तिथंच असेल ना नाश्ता?
भेल भत्त्यावर
हो, तिथेच असते मग. अडीच किलोमीटर लांब आहे आपला, तिथं जाऊन.
आणि साई भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी.
वाट धरली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी. हो वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती या हो अंबरी. धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? लई भारी
आमा प्यारी ती
आमा प्यारी अकरा नंबरची गाडी.
घडण्या साईची
परमिशन लागते भाई, तो ज्याला बोलवतो त्याचीच घडते, तुमच्या नशिबी नाही.
परमिशन लागते. जो त्याला बोलवतो त्याचीच गड तुमच्या नशिबी
परमिट साईच्या छातीला हाय साथीला.
परमिट साईच्या छातीला बाबा की
जय.
याचे दोन बटा जाते.
साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला बनून भिकारी चमत्कार केला, बनून भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला. चमत्कार केला म्हणून भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला. पुढं पुढं घे.
संकटात जे जे मागती निवारा, दुखी मानसाना त्या देऊनी सहारा.
संकटात जे जे मागत कोणी माणसांना त्या
संकटात जे जे मागती निवारा, दुखी मानसाना त्या देऊनी सहारा.
अकस्मात त्यांच्या
त्यांच्या कायाकल्प केला, निमिषात त्यांच्या कायाकल्प केला, कायाकल्प केला. साई बाबाला, साई बाबाला.
मस्त गाणी वगैरे बोलत आलोय आणि आता आपण आलोय स्पेशल भेलवाला, जिथं आपली नाश्त्याचं ठिकाण आहे. इथं आपला नाश्ता आहे आजचा. गाणी वगैरे बोललो मस्तपैकी. स्पेशल भेलवाला. अजून एक पालखी आहे तिथं आतमध्ये थांबलंय. राम, आजचा आपला नाश्ता काय आहे?
ओम साईराम.
नाश्त्याला कसं झालाय?
पुरी भाजी आहे बघा आजचा, एकदम मस्त आहे नाश्ता बघा, एकदम मस्त झालेला आहे.
सर्वजण नाश्ता करतात. नाश्ता वगैरे झालाय आणि आता आपण चालू आपल्या पुढच्या प्रवासाकडे. पालखी निघलंय समृद्धी महामार्ग पालखी सोबत चाललोय आपण. काय लावलंय?
काकडी काकडी
काकडी लावलंय बघा.
तुझं किती काढलंय बघ किती.
हे बघा इथं काढलंय, हे बघा दिसते. एक नंबर अशी लागवड केलंय काकडींची. पालखी आहे सोबत. हे बघा लागवड पूर्ण तर काढलंय बघा. चला, ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम आपल्यासोबत आता. साईराम, तुमचं नाव?
माझं नाव मुकेश घरत, मुकेश हरिश्चंद्र घरत, नागाव घरत.
मुकेश घरत. मुकेश हरिश्चंद्र घरत आपल्या सोबत आहेत. किती वय आहे तुमचं?
माझं वय आता सत्तेचाळीस पूर्ण झालं, मला अठ्ठेचाळीस रनिंग आहे.
अठ्ठेचाळीस रनिंग आहे त्यांना. आणि किती वर्ष झाली तुम्ही या पालखीत चालता? आणि
मी आता बावीस वर्ष माझे झाले, हा तेवीसवा वर्ष आहे. पहिली सुरुवात मी केली आमच्या गावातून, अंबिकावाडीतून पुणा मार्गे दिंडी जायची, त्या दिंडीमधून माझी सुरुवात झाली.
पुन्हा मार्गे तुम्ही पहिला जायचात आणि आता या मार्गे येता.
पहिले हा या मार्गे
पहिला अंबिकावाडीतून जायचात तुम्ही.
अंबिकावाडीतून एकवीस वर्ष आता माझी हे या रूटनी माझे एकवीस वर्ष चालू आहे.
आणि या दिंडीत किती वर्ष झाली? एकवीस वर्ष.
हा,
आणि मग काय सांगाल, तुम्हाला एवढा अनुभव आहे, तेवीस वर्ष चालू आहे ना, तेवीसवा वर्ष तुमचा चालू आहे.
तेवीसवा वर्ष चालू आहे.
थोडक्यात एक अनुभव तुम्हाला असलेला.
बाबांची कृपा आहे, बाबांच्या आशीर्वादाने तिथे तिथे आपण साईंच्या भेटीला एक वारी झाली पाहिजे.
थांबा एक मिनिट, एक मिनिट मला. हा
ही वर्षातनं एकदा वारी आपली साईबाबांची करतो दरवर्षी.
हो.
बाबांच्या भेटीची ओढ लागलेली असतो, वर्षभर वाट बघतो या वारीची आणि ती वारी पूर्णच होते.
आणि आपली नवीन पिढी आता आपले खूप यावर्षी नवीन नवीन पोरं जॉईन झालेत.
नवीन नवीन पोरं झालेले आहेत, त्यांना पण सांगतो काय वर्षातनं तुम्ही एक वारी बाबांची करा, जीवनाची सफलता त्याच्यापासून सुरुवात होते आपल्या.
चला ओम साईराम.
ओम साईराम.
समोर तुम्ही बघू शकता एक गोल्डन टेम्पल आहे. गोल्डन टेम्पल म्हणजे तो एक कुबेर देवता आहे. कुबेर देवता म्हणजे एक धन. त्यांची यात्रा सुद्धा खूप छान पद्धतीने असते. मला हे सर्व म्हणजे मी केगावमधून आलतो तेव्हा सर सरांनी सांगितलेली, त्यांचं नाव नाही माहिती, पण तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही व्लॉगमध्ये जाऊन बघू शकता. तो व्लॉग आहे माझ्या चॅनलमध्ये. चला ओम साईराम. आपली इथं पालखी थांबलंय, हे बघा समोर, आणि कुबेर देवता हे बघा इकडे समोर हा कुबेर देवता. आणि आपली इथं पालखी थांबलंय समोरच, हॉटेल लक्ष्मी, इकडे आपली पालखी थांबलंय. थांबलोय विश्रांतीसाठी. आणि तुम्ही बघू शकता इथे श्वान आहे एक. ओम साईराम. ओके थांबलोय. ओम साईराम.
या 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 याला काय
पालखी चाललोय, मी जरा वेळ बसते, सर्वजण इथं आहेत.
गेला डिस्प्ले गेला.
मंडळी आता फक्त आपला शंभर किलोमीटर राहिलंय. हा बघा तुम्ही बघू शकता शिर्डी शंभर आणि सिन्नर चाळीस. चालू आता पुढच्या प्रवासाला. पालखी गेले पुढं, आपल्यासोबत आयुष आहे. ओम साईराम.
ओम साईराम.
हे बघा पालखी आलंय आणि इथं केगावकरांची वस्ती असते दुपारची, आणि त्याचेच पुढं इथं नागावाल्यांची, म्हणजे मी आता आलोय तिथं आपली ही वस्ती आहे जेवणाची आपली इथंच. दमलो जाम, भरपूर चाललो आज. टोटल असा बावीस किलोमीटर होता वस्तीपासून इथपर्यंत.
कागद कुठे आहे?
आता आपण आलोय आपल्या आजच्या दुपारच्या वस्तीवर. सुंदर असा देऊल आणि धामणगाव शंकर मंदिरमध्ये आलोय. आणि आपण इथं किती वर्ष झाले आपण इथं आहो?
तर जेव्हापासून दिंडीत येतो बावीस वर्ष झाले आम्ही दुपारचा जेवण आमचा इथंच असतो, मुक्काम दुपारचा इथंच
आपण बावीस वर्ष झाली याच ठिकाणी आपण याच मंदिरात आपण दुपारची वस्ती करतो.
मंदिरात.
आणि हे बघा इथं चालू आहे सर्व जेवण वगैरे. हे बघा आचार्य वर्ग सर्व जेवण बनवतात. बसलोय दुपारचं जेवण, दाल भात, कांदा भजी आहे आणि जिलेबी आहे, पापड आहे, अजून एक भाजी आहे. कुठली भाजी आहे?
पालेभाजी,
मेथीची भाजी आहे, पालकची भाजी आहे.
पालक, पालक पौष्टिक.
तोंड कोणता दाखवू नाही शकत, बेकार हाल झाले. ओम साईराम. साडेतीन वाजलेत आणि आपली पालखी निघले. आता आपण रात्रीच्या वस्तीवर चाललोय, मध्ये स्टॉप होतील. चला ओम साईराम. स्पेशल दूध कोल्ड्रिंक सर्वजण पितात.
घ्या रे घ्या, मला नको, तुम्ही घ्या, मला डबल.
तडपत्या उन्हात दूध कोल्ड्रिंक. ओम साईराम.
आगे पहुंच गए अभी नाश्ते के ठिकान पे पहुंच गए अभी हम
किधर?
साकूर, साकूरला पोचलो, साकूर.
नाश्ते के ठिकान पे.
चाकूरला पोचलोय आणि पालखी सुद्धा थांबल इथं. मानाचा पहिला झेंडा थांबलाय. क्रॅक जॅक.
आता का बरोबर झाला, बोटलावला त्याला आम्ही. आता का बरोबर झाला.
ओम साईराम.
ओम साईराम.
तुमचं नाव? साई प्रसाद तांडेल.
प्रसाद तांडेल.
आणि मी काल तुम्हाला बोललेलो घाट चढत असताना की यांचा सुद्धा चॅनल आहे. तुमच्या चॅनलचं एकदा नाव सांगा.
तांडेलांचा साई.
तांडेलांचा साई असं एक नाव आहे यूट्यूब चॅनलवर, तुम्ही जाऊन नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि किती वर्ष झाली तुम्हाला या पदयात्रेमध्ये?
मी दोन हजार तेरा पासून म्हणजे हाय चालतोय, पण त्याच्यात मध्ये दोन तीन वर्ष गॅप झाली होती.
दोन तीन वर्ष तुमची गॅप झाली. आणि आता तुम्ही कार सेवा करता.
हां,
कार सेवा किती वर्ष झाली तुम्हाला?
दोन तीन वर्ष म्हणजे या वर्षी तर पूर्णच.
दोन तीन
गेल्या वर्षी तीन दिवस केली होती, आजारी पडलो आणि चौथ्या दिवसापासून परत चालायला घेतलं.
चालायला लागले परत. ओके, ओम साईराम.
ओम साईराम.
काही अनुभव सांगू शकता का आम्हाला?
अनुभव म्हणजे खूपच अनुभव आहेत. आता आलो का काहीतरी चांगलं झालंच पाहिजे.
नाही नाहीतर एक तुमचा म्हणजे आवडता क्षण सांगा मला पालखीतला.
पालखीतला
हां, नाहीतर सांगा तुम्हाला तुमचे जे आठवणीत असेल, म्हणजे भरपूर आठवणीत असेल असा एक क्षण एवढे वर्षात ना एक.
असा कुठला क्षण खूप आहेत रे, म्हणजे असा कुठला असा हे नाहीये, मजाक मस्ती म्हणजे हे सगळं आठ दिवस जी मजा आहे ना ती कुठेच नाहीये. वर्षातनं म्हणजे आपण कधी आपल्या घरात देऊल असतो तर आपण कधी पाया नाही पडत असं, म्हणजे आपल्याला एवढा टाइम पण नसतो. आपण निघालो घरातून, आपण आपण एवढा नसतो, पण हे आठ दिवस आपण देवाला देतो ना, त्याच्यात एकदम सुख वाटतं एकदम, म्हणजे असं वाटतं देवासाठी काहीतरी आपण करतोय.
टाइम पण नसतो. एकदम खरं बोलात. चला, ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
सर्वजण इथं चहा आहे ना, चहासाठी थांबलोय ना आपण?
हा, चहा आणला, चहा आणला.
चहासाठी ना, चहासाठी थांबलोय आता. चहा आहे इथं.
त्याला चल बोलत.
चहा वगैरे पिऊन झालाय आणि आता आपण चालू आपल्या पुढच्या प्रवासाकडे. मानाचा झेंडा पुढे गेलाय आणि आपला कारसेवक आतमध्ये आहे. ओम साईराम,
ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम,
ओम साईराम,
ओम साईराम, ओम साईराम,
ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम. तर दुपारची संध्याकाळ झाली आणि आता थोड्या वेळात काळोख सुद्धा होईल आणि भरपूर थंडी पुन्हा एकदा लागायला सुरुवात होणार आहे. जास्त आज जणांचे मला अनुभव घेता नाही आले, आज जास्त जणांचा मी अनुभव नाही घेतला, पण उद्या मी नक्की प्रयत्न करीन जास्त जणांचे अनुभव घ्यायला बघेन. पण आता आपण पोहोचू आपल्या रात्रीच्या वस्तीवर आणि उद्या सिन्नर आहे, पवनचक्की बघायला भेटेल आणि बिबट्याची गोष्ट जरा जवळ येत आलंय आणि बघू बिबट्या बिबट्या कसा काय, भरपूर जण सांगत आलेत बिबट्या, बघू चला. करासाठी थांबलोय आपण, आरती करू आणि जाऊ नंतर मग वस्तीवर. वरता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दया, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी ज्योते मान मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
रत्न खचित गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुण नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज बाई शिर्डीला.
संगे सारे भजनी धुंद.
धाडलं बोलावलं जणू साईन ये,
म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला, मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटायला? तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साईन म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला, मी निघालो.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? हो नाच. पोचलो आपण आपल्या रात्रीच्या वस्तीवर. पालखी आहे पाठूनच.
ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. तिथे कबड्डीचा ग्राउंड सुद्धा आहे, कबड्डी खेळतात तिथे.
नयना दास कामाचा वटपाय सगळा, संकष्टी पावावे निर्मावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामाला पूर्ती. जय देव जय देव. आरती साई बाबा, सौख्य दातार जीवा, चरण रज करी द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा.
तर मंडळी, आज फ्लावर बटाट भात आणि पापड आणि गणेश काकां गणेश काकांच्या मामाने
मामा मामा आणि बाबा घेऊन आले होते भाकरी,
हे बघा, ज्वारीची ना, आणि हे काय
ज्वारीची भाकरी, तुला शेंगदाण्याची चटणी आणि हा ठेचा मिरचीचा.
ठेसा मिरचीचा.
हम्म.
चला चला, ओम साईराम.
चव एक नंबर, एक नंबर चव.
एक नंबर. दादाने खालाय एकदम
हो, भरपूर टेस्टी आहे.
नंबर. चला आपण पण खाऊया. सर्वजण इथं बसलेत, ह्यो इथं झोपलाय. चला आजच्या दिवसाचा व्लॉग आपण इथंच एंड करू. भेटू उद्याच्या दिवसाचा व्लॉग घेऊन. ओम साईराम.